नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हे आमच्या घरी अशा पद्धतीनं हे मकर संक्रांतीची पूजा असते. 11 गाजरे असतात व 11 ऊसाची पेरे असतात. तर ह्या आम्ही संक्रांती पण अशा रंगवून घेतो. आणि आता पूजा करून झाल्यानंतर हळदी कुंकू, गाजर, ऊस, हरभऱ्याचे ढाळे, भुईमुगाचे शेंगा, वाटाण्याचे शेंगा हे सर्व हे मिश्रण एकत्र करायचं आणि ह्या वंशासाठी तयार करायचं.
मग वौसा कुठला मग?
काढले.
3 वेळा घालतात, 5 वेळा घालतात.
पहिल्यांदा कोणतरी 5 वेळा घाला आणि मग नंतर दोघींनी दोन दोन वेळा घातलं तर चालतंय.
अजून मला दोघी घाला कोणतरी.
2 दिवस झाले दुकान.
आमच्या
स्टेप बाय स्टेप चाललंय. काय गार नाही.
सगळ्यांच्या धावपळ धावपळ चालल्या. आज आता आपल्या घरी पूजा झाल्यानंतर पुन्हा आमच्या 4 वाजता संक्रांतीचं हळदी कुंकू असतं. गल्लीमध्ये आम्ही सर्वांच्याच एकमेकींच्या घरी आम्ही वंसा वटीत घालण्यासाठी जातो आणि हा अशा पद्धतीनं वंशाचा कार्यक्रम असतो. प्रत्येकाच्या घरी जाऊन 5-5 जणींनी वटीमध्ये वंसा घालायचा.
माझ्या पिशवीचं
तर हे आहे पवारताईंचं घर. त्यांनी खूप छान पद्धतीनं घरामध्ये अशी ही सजावट केलेली आहे. अगदी म्हणजे TV सिरियलमध्ये जसे असते त्या पद्धतीनं त्यांनी सजावट केलेली आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघा तुम्हाला कशी वाटली सजावट ही. आणि संक्रांती दिवशी कसं बायकांना खूप नवनवीन साड्या वगैरे नेसायची पर्वणीच असते आणि त्या दिवशी दिवसभर कामही भरपूर असतं आणि नटायची पण हौस तेवढीच असते सर्वांना. सगळ्यांच्याच घरी गेल्यानंतर हा अशा पद्धतीनं 2-2 वेळा वंसा वाट्यामध्ये घालायचा.
अगं नाही जातो तुला ते हे दाखव. काय नवीन केलं?
सर्वांनी देवी मंगल माते वंदन करते तुला, आनंदरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू दे मला.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, राजेंद्राचं नाव घेतो संक्रांतीच्या वंशाच्या वेळी.
छान. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी भानुदास रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
छान.
नमस्कार, मी Archana Patil, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आमचं मकर संक्रांतीचं हळदी कुंकू आहे. तर ही आहे माझी मैत्रीण पूजा बेडेकर यांच्या घरी आज हळदी कुंकू ठेवलेला आहे आणि हा त्यांचा नातू विष्णू. अरे बघतोय की हा? कोण कोण आले? तर आज हळदी कुंकाचा व्हिडिओ मी पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इकडे बघा सगळे.
तर पूजा बेडेकर यांच्या घरी त्यांनी खूप छान ही सजावट केलेली आहे. त्यांच्या सुनबाई आणि त्या दोघींनी मस्त अशी घरामध्ये ही संक्रांतीच्या हळदी कुंकवा दिवशी खूप छान सजावट केलेली आहे आणि सर्वांना त्यांनीच बोलवलेलं आहे हळदी कुंकवासाठी. तर आम्हालाही म्हणजे आमचा ग्रुपही 15-20 जणींचा असल्यामुळं सर्वांच्या घरी एकमेकींच्या हळदी कुंकवाला जाणं शक्य नसतं. त्यामुळं आम्ही सर्वांचं म्हणजे एकत्रच हळदी कुंकू ठेवतो. कुणाच्या पण एक जणीच्या घरी हळदी कुंकू घ्यायचं आणि प्रत्येकानं आपापले तिळगुळ आणि कुणाला म्हणजे आपापल्या परीनं जे वाण द्यायचं असेल ते वाण आपण घेऊन येतं यायचं आणि एकत्रच हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही असा हा करत असतो. आणि हळदी कुंकू झालं की नाश्ता ठेवलेला असतो.
घ्या, गोड बोला.
तुम्ही
पुढे पुढे येणार ना सगळ्या. इकडे घ्या.
खाली ये.
वर बस की.
पडी की तिळगुळ घ्या गोड बोल, तिळगुळ घ्या गोड बोल, तिळगुळ घ्या गोड बोल, तिळगुळ घ्या गोड बोल. तिळगुळ घ्या गोड बोल. ठीक आहे.
छान झालं.
तिळगुळ घ्या.
हा, उभा राहा बघा विष्णू. तर आमच्या ग्रुपमध्ये तिघी चौघींना सुनबाई आलेले आहेत. मग आमची काही ओळख झालेली आहे, पण त्यानिमित्तानं सर्व सुनबाईंची ओळख होईल त्या म्हणून आम्ही त्यांनासुद्धा आज हळदी कुंकवाला बोलवलेलं आहे.
मटणाला दोन.
आता पार्टीला येताना प्रत्येक
अगं स्वीट खायला.
आता जाऊन काय घरला किती
आणि वाण्यांच्यात पण करतात बरं का तसं.
तर आज गेम पण ठेवायची होती. खरं सर्वांना 4चं टायमिंग दिलेलं आणि सर्वजण एकत्र यायला 4:30 4:45 वाजले. त्यामुळं गेम आम्ही कॅन्सल केल्या आणि सर्वांचा ग्रुपमध्ये सर्वजण एकत्र आल्यानंतर वेळ कसा जातो ते पण कळत नाही. लगेच 2-3 तास होऊन जातात.
ह्या दोन प्लेटा तुमच्या राहिलेल्या.
हा, फुलं घेऊन इकडे बघा सगळ्यांनी.
होय, ते दवाखान्यात लय वेळ झाला.
मिसळ कशी झाल्या का मिसळ?
आता ह्या उठून द्या मग बाकीच्या.
ए जिजा, जिजा इकडे बघ तू. जिजा इकडे बघा. हा विष्णू, विष्णू इकडे बघ, इकडे बघा, इकडे बघा.
फोटो बघा, फोटो काढा, फोटो काढा, एक नंबर.
हा चालू चालू. अशा पद्धतीनं हा आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान मस्त झाला. सर्वांनी गप्पा मारल्या आणि पूजाताईंनी मिसळीचा नाश्ता केलेला. मिसळ ही दोघी सासू सुनांनी खूप छान केली.